नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूपच मस्त असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. मित्रांनो, मालिका खूपच रंजक अशा वळणावरती जाताना आता आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट म्हणजे काय पाहायला मिळणार आहे? आता मंजिरी आणि शिवनाथ या दोघांचा जबरदस्त सामना होणार आहे आणि या दोघांचा जेव्हा सामना होईल तेव्हा आता काय नाट्यमय आता मालिकेमध्ये वळण येणार आहे हे सगळं सगळं पाहणं मित्रांनो खूपच रंजकदार ठरणार आहे. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुला जपणार आहे या मालिकेचे असेच तुम्हाला अपडेट पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, इकडे आपण बघतोय अथर्व मीरा बाहेर जात असतात, तितक्यात अंबिका मात्र तिकडे येते. ती आता मीराला म्हणते, काय गं मीरा, आई जे काही बोलल्या ते तुला आवडलेलं नाही आहे हे मला माहिती आहे, पण तू बघ ना त्या जे काही बोलतायत ना ते अगदी खरंच आहे की नाही. तिचं ते बोलणं ऐकून मीराला भयंकर राग येतो. तिच्याकडे न बघताच तिकडून तडक मीरा आपली सरळ निघून जाते. अंबिकाला मात्र खूप वाईट वाटतं. नंतर आपण काय बघतोय मित्रांनो, अथर्व मीरा आता गावाला जायला निघतात आणि मीरा आता खूप काळजीमध्ये असते. तिला आता काकांसोबत फोनवर बोलून बरं वाटतं, पण ती अथर्वला सांगतं की बाबा सकाळी स्मशानभूमीत होते, आपण लवकरात लवकर गावी पोचलं पाहिजे. त्यावर अथर्व म्हणतो, मीरा अगं तू काळजी करू नकोस बरं. मग तो तिचा हात हातात घेतो, तिला अगदी प्रेमाने समजावतो, मीरा अगं काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत, मी नेहमी तुला साथ देणार आहे. आणि मित्रांनो, अथर्वचं ते प्रेमळ बोलणं ऐकून मात्र मीराला छान वाटतं. नंतर मात्र अथर्व असं म्हणत असतो की मीरा, पण आई जे काही बोलली त्याचा तू थोडा विचार कर गं. समजा तुझे बाबा इन केस जर खोटं बोलतायत, जर तुझ्या लक्षात आलं ना तर तू प्लीज नाराज होऊ नको. ते ऐकून मात्र मीराला भयंकर राग येतो. पटकन ती अथर्वचा हातातला हात आता झटकूनच टाकते आणि म्हणते, तुम्ही ना लगेच कोणताही आता डिसिजन निष्कर्ष काढू नका बरं, माझ्या आधी बाबांना आपण भेटूया, त्यांना बोलूया. त्यावर अथर्व म्हणतो, हो मीरा, तू प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस ग, असं बोलून तो तिला धीर देतो. त्यानंतर आपण पाहतोय की एका जागेवर मित्रांनो तो पिर्या उभ्या असतो. त्याने त्याच्या काही मित्रांना इकडे पोलीस बनवलेलं असतं. तो त्यांना सांगतो, काही झालं ना तरी इथे एकही गाडी आता जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत पुढे जाऊ द्यायची नाही. आता मात्र पिर्याचा खोट्या पोलिसांचा जो काही गोंधळ आहे मित्रांनो तो मात्र त्याने रचलाय. उगाच रस्त्यात एके ठिकाणी गाड्या अडवून तो चेक करत असतो. एक मात्र गाडी आता थोड्या वेळाने त्यांना दिसते, ती म्हणजे अथर्व आणि मीरा यांची कार तिकडे येते. आता खूप ट्रॅफिक आहे असा प्रश्न त्यांना पडतो, काय झालं असेल, इतकं का ट्रॅफिक आहे. अथर्व खाली उतरतो आणि खोट्या पोलिसाला विचारतो, काय झालं, तुम्ही इथं सगळ्यांना का थांबवलंय? पिर्याने सांगितल्याप्रमाणे तो माणूस नाटक करतो. अथर्वला म्हणतो, पुढे ना साहेब खूप मोठा ॲक्सिडेंट झालाय, त्यामुळे तुम्हाला इथेच थांबावं लागेल, रस्ता कधी क्लिअर होईल काहीच सांगता येत नाही. ते ऐकून मात्र अथर्व आता टेन्शनमध्येच येतो. आता त्याला असं वाटतं की अरे बापरे, पुन्हा माघारी जावं लागतं की काय. आता तो गाडीत येतो, मीरा गाडीत बसलेली असते. मीराला तो सगळा प्रकार सांगतो. त्यावेळी तो पिर्या आहे सगळं एका गाडीच्या पाठीमागे लपून बघत असतो मित्रांनो चक्क. त्यानंतर आता मीराला येतं टेन्शन.
ती बोलते, वेदाची बाबा अहो दुसरा रस्ता आहे, तिकडून जाऊ ना आपण. परंतु अथर्व म्हणतो की अगं थोडा वेळ वाट बघूया, कारण जर आपण त्या दुसऱ्या रस्त्याने गेलो ना तर आपल्याला 1.5 ते 2 तास अधिक वेळ लागेल. तू आता लक्ष ठेव ना, बघ ट्रॅफिक कधी क्लिअर होईल. दुसरीकडे आपण पाहतोय पिर्या मात्र डायरेक्ट कॉल करतो मंजिरीला. आता पिर्या तिला सांगतो, बाईसाहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या दोघांना मी इथे अडवून ठेवलंय. तर आता मंजिरी म्हणते ठीक आहे, आता जोपर्यंत मी सांगत नाही ना तोपर्यंत तिथून कुठेही हलू नको. एकदा का ते दुसऱ्या रस्त्याने गेले की मग मला कॉल कर. त्यावर तोही हो म्हणतो. दुसरीकडे आपण पाहतोय मित्रांनो, अथर्व आणि मीरा तो रस्ता क्लिअर होण्याची वाट बघत असतात. मीरा तर खूपच अस्वस्थ असते, कारण तिला असं पाहून अथर्वही मग आता टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळतंय की दादासाहेब घराच्या बाहेर पडल्यावर ती मंजिरीसुद्धा लगेच तडकाफडकी घराच्या बाहेर पडते. पण तितक्यातच अनन्या तिच्या कारमध्ये येऊन बसते. ती म्हणते, आई प्लीज ना मला सॅलॉनला सोड ना गं प्लीज. मंजिरी आता इतकी चिडते, ही अनन्या मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचे, तू प्लीज गाडीतून उतर बरं. त्यावर अनन्या तिला म्हणते, आई प्लीज ना, आई प्लीज ना गं, थोडा वेळ लागेल गं. परंतु मंजिरी तिचं काही ऐकत नाही. अक्षरशः तिला त्या कारमधून खाली ढकलूनच देते आणि तिथून निघून जाते. आता त्या मंजिरीच्या अशा विचित्र वागण्यामुळे अनन्या मात्र थोडी विचारात पडते. तर मित्रांनो इकडे काय चालू आहे? तर मीरा अथर्वला म्हणते, वेदाचे बाबा मला असं वाटतंय हा रस्ता इतक्या लवकर तर काही क्लिअर व्हायचा नाही, त्यामुळे दुसऱ्या रस्त्याने जाऊ, निदान आपण गावात पोहोचू तरी. अहो असं इथे किती वेळ थांबणार आहे, त्याचा काही फायदा होणार आहे का? आणि सांगा ना तुम्ही, इतकं ट्रॅफिक. अथर्व म्हणतो ठीक आहे मीरा, तुझं बरोबर आहे, मला माहिती आहे तो रस्ता किती खराब आहे. मीरा म्हणते की तरीही आपण तिकडून जाऊया. मग आता शेवटी अथर्व हो म्हणतो आणि तो दुसऱ्या रोडने गावाकडे जायला निघतो. मग तो पिर्या लगेच मंजिरीला कॉल करून सगळी सिच्युएशन इन्फॉर्मेशन देऊन टाकतो. मग आता इकडे अनन्या विचार करते, आईला आज असं अचानक काय झालं, ती माझ्यावर इतकी का चिडली, तिला कशाचं तरी टेन्शन आलंय की काय. मग आता ती स्वतःच कॅब बुक करू लागते. तितक्यात त्या ठिकाणी येते नर्मदा. अनन्या तिला विचारते, आत्या तुझं आणि आईचं पुन्हा भांडण झालं का गं? पण नर्मदा म्हणते, नाही गं अनन्या, मला तर काय तेवढंच काम आहे का, मी काय भांडकुदळ आहे का गं? मला सांग, मंजिरी वहिनींनी तुला त्यांच्यासोबत का नाही नेलं? तेवढ्यात अनन्याची कॅब होते बुक आणि ती जाते. त्यामुळे नर्मदाच्या प्रश्नाचे उत्तर न देताच अनन्याला जावं लागतं. त्यानंतर मित्रांनो नर्मदाला मात्र मंजिरीवर आता डाऊट आलेला असतो. ती स्वतःशी म्हणते की दादा घरातून बाहेर पडला की लगेच मंजिरी नेमकी बाहेर कशी जाते इतक्या तडक्याफडकी, म्हणजे नक्कीच काहीतरी गोंधळ नक्की आहे. दुसरीकडे मित्रांनो आपण काय बघतोय, जिकडे पिर्या सगळ्या गाड्या त्याने थांबवल्या त्या ठिकाणी मंजिरी येते. मग त्या पिर्याला सांगते, चल आता सगळ्या गाड्या सोड. त्यावर आता तो हो म्हणतो आणि मग काय एका मिनिटात सगळं ट्रॅफिक क्लिअर. मित्रांनो हा मंजिरी पिर्याचा डाव अथर्व आणि मीराला गावात न पोहोचवण्यासाठी होता. आता मंजिरी पटकन गावात जायला निघते तर तो पिर्या खुश होतो, तिला चक्क सॅल्यूट करतो. मंजिरी हसतच म्हणते की शिवनाथ त्या दिवशी तू वाचलास, पण आज तू कसा वाचशील? आज तुझा अंत माझ्या हातातून निश्चित आहे. पण मित्रांनो, दुसरीकडे आपण काय बघतोय की शिवनाथला या सगळ्याच गोष्टींची आधीच चाहूल लागते. तो खूप बैचेन होतो, घाबरतो. इकडे तर अथर्व मीरा त्या कच्च्या रस्त्याने गावी जाण्याला निघालेले असतात. तो रस्ता इतका काही खराब असतो, त्यामुळे अथर्वला नीट गाडीच चालवता येत नाही. आता मीरा सतत त्याला म्हणत असते की वेदाची बाबा प्लीज लवकर चला, प्लीज लवकर चला हो, काही करा, पटकन बाबांना मला भेटायचं आहे हो. त्यावर तो म्हणतो, अगं हो मीरा, पण यापेक्षा जास्त फास्ट गाडी कशी चालवू मी, बघ ना तू रस्ता किती खड्डे आहेत. आता मात्र मंजिरी इकडे चांगल्या रस्त्याच्या मार्गाने तळी गावामध्ये येऊन पोहोचते. इकडे अथर्व मीरा आता खूप लांब असतात. शेवटी मीरा देवी महागौरीकडे प्रार्थना करते, म्हणते देवी आई तूच काहीतरी मार्ग दाखव ग. मग त्या क्षणी देवी आजी डोळे उघडते आणि चक्क जोरात काठी आपटते आणि मग त्यानंतर चमत्कार घडल्याप्रमाणे मित्रांनो अथर्व मीरा यांच्या समोरील जो काही खड्ड्याचा रस्ता असतो तो एकदम चांगला होऊन जातो. त्यामुळे या दोघांना आश्चर्य वाटतं. अथर्व विचारतो, मीरा अगं हा रस्ता कधी नीट झाला? तर मीरा म्हणते की कदाचित गावकऱ्यांनी या पुढील रस्त्याचं काम केलं असेल, आता आपण लवकर गावी पोहोचूया. आणि मग आता ते एकदम वेगाने गावाकडे जायला निघतात. तर मित्रांनो इकडे मात्र मंजिरी मॅडम गावात येऊन पोहोचलेली असते. एका ठिकाणी तिची गाडी ती लावते आणि स्मशानभूमीकडे जायला निघते. जबरदस्त टर्न मित्रांनो आपल्याला आता पाहायला मिळतोय. खरं तर आता शिवनाथला या सगळ्या गोष्टीची आधीच चाहूल लागलेली असते. तो बिचारा खूप घाबरतो, म्हणू लागतो की ती मंजिरी इथे येतीये, मीराने सुद्धा लवकरात लवकर इथे यायला हवं, नाहीतर घात होईल, घात होईल. त्याच वेळी आपण पाहतोय की मीरा अथर्व सुद्धा गावात पोचतात. मित्रांनो धक्कादायक म्हणजे शिवनाथ आता मंत्र म्हणायला सुरुवात करतो, परंतु त्याचं मन इतकं बैचेन अस्थिर असतं, काही केल्या तो मंत्र त्याला पूर्णच करता येत नाही. किती प्रयत्न करतो तरी त्याला काही सुचत नाही. त्याच वेळी मंजिरी तिकडे येते. शिवनाथला स्मशानभूमीमध्ये पाहून ती जोराजोरात हसत असते. मग ती म्हणते, त्याच्या समोर जाऊन म्हणते, शिवनाथ अरे घाबरून घाबरून काय चाललास? शिवनाथ आता तिच्याकडे बघतो आणि डोळे बंद करतो आणि तो म्हणतो, आणि मग मग काय मित्रांनो, अगदी चमत्कार घडल्याप्रमाणे मंजिरी त्या ठिकाणी उभी असते. तिथे एक रिंगण तयार होतं आणि त्या रिंगणामध्ये मंजिरी कैद होते. त्यामुळे ती घाबरते, इकडे तिकडे बघू लागते. तर शिवनाथ तिच्याकडे बघून आता हसत असतो. तर इकडे अथर्व मीरा एका ठिकाणी गाडी थांबवायला सांगतात, थेट स्मशानभूमीकडे पळत निघतात. अथर्व तिच्या मागून धावत येतो. दुसरीकडे मित्रांनो चक्क शिवनाथ मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी आता तुझा खेळ संपलाय बरं का. मला खरंच वाटलं नव्हतं की माझ्या मीरासमोर तुझं हे रूप इतक्या लवकर येईल, पण तुझा हा खेळ इथपर्यंतच होता. आता तुझं अस्तित्व इथे संपणार आहे. आणि ते ऐकून मंजिरी मात्र मोठ्या मोठ्याने हसू लागते. ती म्हणत असते की शिवनाथ अरे मूर्खा, तुला काय वाटलं मी संपणार आहे? अरे बिलकुल नाही, आता तू संपणार आहेस. तू जेव्हा रामपुरेच्या घरात पाऊल ठेवलं ना तेव्हाच खरं तर तुझा अंत झाला होता आणि ते सगळं काही मी ठरवल्याप्रमाणेच घडत होतं. परंतु मग काय, त्यानंतर ती स्वतःच्या शक्तीने तिची त्या रिंगणामधून मित्रांनो चक्क सुटका करून घेते. आता मात्र शिवनाथ खूप घाबरतो. मित्रांनो, दुसरीकडे मात्र मीरा अथर्व धावत पळत जीवाच्या आकांताने स्मशानभूमीकडे येत असतात, पण त्याच वेळी इकडे मंजिरी सरळ शिवनाथचा गळा चावळते. तर आता मित्रांनो, मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये आपण काय बघणार आहोत? अथर्व आणि मीरा स्मशानभूमीत येतात, पण त्या ठिकाणी ना शिवनाथ असतो ना मंजिरी. मंजिरीने शिवनाथला कैद केलेलं असतं आणि ती त्याला घेऊन मार्जरीकडे चाललेली असते. धक्कादायक म्हणजे मीराला त्या स्मशानभूमीत शिवनाथचे एक गाठोडं सापडतं. त्यात त्याने मीरासाठी जी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती चिठ्ठीसुद्धा आता त्याने लिहिलेली असते की अमावस्या इकडे बिबा तुळस ओम असं सगळं शक्ती ज्वाला एका संध्या स्वाहा. मीरा, तुझ्या सासूचं खरं रूप शोधायचं आहे तुला आणि हा शोध तुझा प्रारब्ध आहे. या शोधानंतर तुझं या जगात असण्याचं खरं कारण उलगडणार आहे. तर मित्रांनो, हे जे काही मंत्र त्याने लिहिलं आहे हे मीरा वाचत असते. आता पुढे काय धमाका होणार, आता मार्जरी मंजिरी मिळून शिवनाथचं काय करणार, हे सगळं पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे मित्रांनो. म्हणूनच तुला जपणार आहे या मालिकेचे सगळेच एपिसोड रिव्ह्यू अपडेट जाणून घेण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.